Just have a look. Yes, new born babies पासूनचे सगळेचे सगळे फ्रॉक्स आपण स्पेशली फॉर the Sankranti आपण हे बनवलेले आहेत.
हे आपण आता नवीन निघाले आहेत, बनारसीमध्ये निघाले आहेत. बनारसी हे कशा बॉर्डर वगैरे मोठा बॉर्डर आहे आणि पदर वगैरे याचा एकदम मस्त आहे.
अशा केटल येतील तुम्हाला. त्या फोल्डिंगच्या ह्या प्रवासामध्ये तुम्ही अगदी यूज करू शकता.
ही जॉर्जेटमध्ये आहे. ही पण जॉर्जेटमध्ये, पण ही पण बांधणीची आहे. ही पण जॉर्जेट आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत ताईपिंगे चौक सर्वेश हॉलला सौंदर्य एक्झिबिशन बघण्यासाठी. म्हणजे ते एक्झिबिशन आहे 11 आणि 12 जानेवारीला. तर मित्रांनो, आज आपण अपडेटचा व्हिडिओ बनवतोय. त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल लागणार आहेत त्याचा आज आपण व्हिडिओ काढलेली आहे. तर काही कमी स्वरूपामध्ये जे मोजके स्टॉल आहेत ते आज आपण दाखवणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे खूप अशा प्रकारचे स्टॉल मुंबईहूनही येणार आहेत. तुम्ही तिकडे खूप साऱ्या प्रकारचे स्टॉल आणि शॉपिंग करू शकता. मकर संक्रांत स्पेशल एक्झिबिशन होणार आहे. तर नक्कीच तुम्ही या एक्झिबिशनला भेट द्या. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे ना ताईपिंगे चौकजवळ उभा आहे आणि ताईपिंगे चौकवर तुम्ही आलात तर तुम्हाला इथे LGचं शोरूम दिसेल. त्याच्याबरोबर समोरच आहे ना तुम्हाला इकडे सर्वेश मंगल कार्यालय हॉल म्हणून दिसेल. आणि इकडे 2 दिवसाचं प्रदर्शन आहे, 11 आणि 12 जानेवारी. आपण इकडे समोर बघतोय सौंदर्य एक्झिबिशन प्रस्तुत मकर संक्रांत स्पेशल खरेदी महोत्सव आहे. आणि टायमिंग आहे 11 जानेवारीला दुपारी 4 ते 9:30 आणि 12 तारखेला सकाळी 10 ते 9:30 वाजेपर्यंत आहे. आणि प्रत्येक तासाला आकर्षक येवला पैठणी त्यांनी ठेवलेली आहे. तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला येऊन इकडे भेट द्यायचं आहे. सर्वेश हॉल, ताईपिंगे चौक, टिळक रोड, डोंबिवली पूर्व इथे. आणि इथून आता असा काही आपल्याला हॉल दिसतोय. समोरच आपल्याला आतमध्ये जायचं आहे इथून हॉलच्या. आणि या मोठ्या भव्यदिव्य हॉलमध्ये 11 तारखेला आपल्याला इकडे प्रदर्शन बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे इथे तुम्हाला स्टॉल बघायला मिळणार आहे. तर या हॉलमध्ये येऊन तुम्हाला 11 आणि 12 जानेवारीला भेट द्यायची आहे. खूप भव्यदिव्य असं हे एक्झिबिशन आहे. पहिल्या वर्षाच्या पहिल्या महिन्यातच जानेवारीमध्ये इकडे सौंदर्य एक्झिबिशन भरवलेलं आहे.
नमस्कार, मी प्रसाद मराठे सोहम एंटरप्राइजेसला रिप्रेझेंट करतोय. 11 आणि 12 जानेवारी 2025 सर्वेश हॉलच्या मिनी हॉलमध्ये सौंदर्या एक्झिबिशन्सतर्फे एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे मकर संक्रांत स्पेशल. 11 तारखेला संध्याकाळी 4 ते रात्री 9:30 आणि 12 तारखेला सकाळी 10 ते रात्री 9:30 या वेळामध्ये स्टॉल्स आहेत, तर जे स्टॉल्स आहेत त्या सगळ्यांना भेट द्या. आज मी माझ्या प्रॉडक्ट्सचे या इथे डिटेल्स थोडेसे तुमच्यापुढे एक्सप्लेन करतोय. कोरोनानंतरच्या काळामध्ये ज्याला महत्त्व प्राप्त झालेला असा हा भीमसेनी कापूर हा माझ्याकडे 50, 100 ग्रॅम आणि पाव किलो या प्रकारामध्ये उपलब्ध आहे. तसेच अगरबत्तीची ही जी तुम्ही रेंज बघताय ही प्रातिनिधिक स्वरूपात आहे. कमीत कमी 20 ते 25 प्रकारचे चांगले सेंटेड अगरबत्त्या आणि आता नवीनच ऑर्गॅनिक अगरबत्त्या सुद्धा माझ्याकडे तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये मिळू शकतील. तसेच काही हटके अत्तर जी आपली ट्रॅडिशनल आपण म्हणतो ती 3 ml roll on अत्तर, जसं अनंत, पारिजात, सोनटक्का, बकुळ, सुरंगी ही बाहेर कुठेही न मिळणारी अत्तरं तुम्हाला माझ्या स्टॉलवरती सहजपणे मिळू शकतील. आणि ह्याचा दुसरा एक फायदा म्हणजे आता संक्रांतीकरता जर तुम्हाला कोणाला वाण द्यायचं असेल तर त्या वाण देण्याच्या ह्याच्याकरता सुद्धा 60 रुपयापासून 110 रुपयापर्यंत वेगवेगळ्या किमतीमधले अत्तर माझ्याकडे उपलब्ध आहेत. तसंच एक साम्राणी कपधूप म्हणून जो आपल्याकडे देवापुढे आपण कपधूप लावतो ते 3 प्रकारामध्ये छोटे आणि मोठे असे कपधूप माझ्याकडे अवेलेबल आहेत. ते साधारणतः चांगल्या प्रकारे आपण हे केले तर घरात सुगंध दरवळत राहतो 10 ते 12 तासापर्यंत संध्याकाळी लावले तर. तसंच स्प्रे परफ्युम्स काही आहेत, हे स्प्रे परफ्यूम सुद्धा इको फ्रेंडली म्हणजे युजर फ्रेंडली आहेत. अंगावर जर मारले तर त्याचा कोणत्याही प्रकारे जी बाहेरच्या ह्याच्यामुळे जळजळ होते ती ह्या स्प्रे परफ्यूममुळे खूप कमी प्रमाणात होते. त्यात सुद्धा कमीत कमी 8 ते 10 फ्रेग्रन्सेस माझ्याकडे आहेत. त्यात सगळ्यात जास्त चालणारा ब्रह्मकमळ हा फ्रेग्रन्स माझ्याकडे आहे. ब्रह्मकमळ हा माझा युनिक सेलिंग प्रॉडक्ट आहे, जे अगरबत्ती, धूपस्टिक्स, अत्तर आणि स्प्रे परफ्यूम या प्रकारामध्ये उपलब्ध आहे. तर ही सगळी वाईड रेंज बघण्याकरता तुम्ही निश्चितपणे सौंदर्य एक्झिबिशन्सचं 11 आणि 12 जानेवारीला जे एक्झिबिशन आहे तिथे भेट द्या, खरेदी करा. आणि या खरेदीकरता तुम्हाला एक चांगला प्राईस पण मिळणार आहे. ज्या ज्या स्टॉलवरती तुम्ही खरेदी कराल त्या ह्याच्यात प्रत्येक तासाला एक लकी ड्रॉ कुपन ते हे करणार आहे. त्या ह्याच्यामध्ये हे येवला पैठणी त्या सौंदर्य एक्झिबिशन्सतर्फे जे कोण भाग्यवान ग्राहक असतील त्यांना मिळणार आहे. तरी परत एकदा सगळ्यांना नम्र विनंती की जेवढे स्टॉल होल्डर्स आहेत त्या सगळ्या स्टॉल होल्डर्सना व्हिजिट करा, प्रत्येकाची प्रॉडक्ट बघा, प्रॉडक्ट खरेदी करा आणि लकी ग्राहक बनण्याची संधी सोडू नका. प्रसाद मराठे, सोहम एंटरप्राइजेस.
नमस्कार, माझं ब्रँडचं नाव आहे तृप्ती साडी कलेक्शन. आपल्या सौंदर्य एक्झिबिशन प्रस्तुत सर्वेश हाॅल डोंबिवली पूर्व येथे मकर संक्रांत निमित्त आम्ही एक्झिबिशन प्रायोजित केलेलं आहे, आयोजित एक्झिबिशन आहे. तरी तुम्ही आमच्या एक्झिबिशनला अवश्य भेट द्या. माझा स्टॉल नंबर आहे 1. माझ्या स्टॉलवर तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये साड्या बघायला मिळतील. त्यामध्ये मी तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करते. हे वर्कमध्ये साडी आहे व लेस पॅटर्नमध्ये. त्यात अशा कॉपर बेसमध्ये तुम्हाला पण बघायला मिळतील वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये.
ही एक साडी आहे. परत हे आपण आता नवीन निघाल्या आहेत, बनारसीमध्ये निघाल्या आहेत. बनारसी हे कशा बॉर्डर वगैरे मोठा बॉर्डर आहे आणि पदर वगैरे याचा एकदम मस्त आहे. हा याचा पदर येणार आणि हे ब्रॉकेटचं पीस येणार याला. ही एक व्हरायटी आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये आपण बघू शकता हे माझं पूर्ण साडीचं कलेक्शन आहे. या साडीमध्ये तुम्हाला इथे हे कलर्स अवेलेबल आहेत. Pink, light orange colour, green colour हे तुम्हाला बघायला मिळतील. तसेच ऑर्गेन्झामध्ये पण आता नवीन व्हरायटी निघाले. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स भरपूर बघायला मिळतील. याचा पण पदर बघाल तर तुम्ही एकदम असं रिच लुक आहे याला. बघा हा पदर येईल. याला सुद्धा ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज पीस येणार. तसेच आता लग्नसराई स्पेशल आपल्याकडे हे बनारसी सिल्कमध्ये साडी आहे आपल्याकडे अवेलेबल. याचा तुम्ही पदर बघाल तर एकदम सुंदर असा शायनी पदर आहे आणि याचं ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे, पूर्ण वर्क केलेला आहे. याच्यामध्ये हे बघा की तुम्ही असे बघाल तर एकदम सुंदर वाटेल. याच्यामध्ये आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहेत की इथे दिसतात तुम्हाला. पिंक आहे, ऑरेंज आहे, ग्रीन कलर आहे. अशा वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे आहेत. तसंच आता मकर संक्रांत स्पेशल आपल्याकडे ब्लॅक साडीज आल्यास ते पण फक्त 500 रुपयामध्ये तुम्हाला मिळतील. ही एक आहे आणि मी जी विअर केले त्यामध्ये पण तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामधली बघा ही एक आहे.
तर ही पण एक व्हरायटी आहे तुम्हाला. हे सिल्कमध्ये येणार आणि याचा पदर पूर्ण असं भरलेलं येणार. नाही तर माझा स्टॉल नंबर आहे 1 आणि तुम्ही 11 जानेवारी आणि 12 जानेवारी सर्वेश हाॅल डोंबिवली पूर्व येथे सौंदर्य एक्झिबिशनला अवश्य भेट द्या. तिथे तुम्ही दर प्रत्येकाकडे खरेदी काही केल्यावर तुम्हाला लकी ड्रॉ कुपन मिळेल आणि त्या लकी ड्रॉ कुपन आपण गिफ्ट म्हणून मकर संक्रांत निमित्त आपण ही येवला पैठणी तुम्हाला गिफ्ट देणार आहोत. साडी तुम्ही बघून घ्या, सुंदर अशी येवला पैठणी, चंद्रकोर पैठणी. तर आमच्या सौंदर्य एक्झिबिशन या तुम्ही भेट द्या, अवश्य भेट द्या. सर्व तुम्हाला तिथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मिळतील बघायला प्रोडक्ट्स. तर तुम्ही 11 आणि 12 जानेवारीला अवश्य भेट द्या. Thank you.
Hello friends, नमस्कार. मी Leena Shirke, Mhalsa wholesale textile market, Dombivli ईस्टमधनं. काय म्हणता, कसे आहात सगळे? मस्त एकदम मजेत ना? सो गाईज, दरवेळेला आपण यूट्यूबवरती तर भेटत असतोच, पण आता मी स्वतः तुम्हाला सगळ्यांना भेटायला येणार आहे. काय कुठे विचारताय? अहो, आपल्या सर्वेश हॉलमध्ये, ताई पिंगळे चौक, सर्वेश हाॅल, डोंबिवली ईस्टमध्ये 11 आणि 12 तारखेला आपला एक भव्य दिव्य असं एक्झिबिशन आहे आणि तिथे आपण स्टॉल लावलेला आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी भेटायला नक्की यायचं आहे. मी स्वतः सुद्धा येणारच आहे. काय म्हणून विचारताय, काय आणणार आहे स्पेशल? अरे, संक्रांत जवळ येते, संक्रांतीसाठी खूप काही काही नवीन व्हरायटी दाखवते तुम्हाला. Just have a look. Yes, new born babies पासूनचे सगळेचे सगळे फ्रॉक्स आपण स्पेशली फॉर the Sankranti आपण हे बनवलेले आहेत आणि ते सगळेच्या सगळे मी तुमच्या सगळ्यांसाठी तिथे आणणार आहे. आणि हो, एक मिनिट हा, फक्त मुलींसाठी नाही, या वेळेला आपण मुलांसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन या आपल्या एक्झिबिशनमध्ये आणलेले आहेतच. धोती कुर्ता आहे, त्यानंतर न्यूबॉर्न बेबीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट्स आहेत. आणखीन एक गोष्ट आपण लॉन्च करत आहोत, ते म्हणजे पैठणी तोरण. येस, स्पेशल अट्रॅक्शन आहे, कारण की पुढच्या महिन्यापासून आपले माघी गणपती येत आहेत आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येत आहोत. 11 आणि 12 तारखेला सर्वेश हाॅल डोंबिवली ईस्टमध्ये सगळ्यांनी नक्की भेटायला यायचं आहे, कारण आम्ही स्वतः तुमच्या सगळ्यांसाठी बऱ्याचशा नवनवीन व्हरायटी घेऊन येणार आहोत, because you know that we are a manufacturer, wholesaler and retailers. So पुन्हा एकदा 11 तारखेला भेटूया सर्वेश हॉलमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.
नमस्कार, मी वैशाली जाधव. माझ्या शॉपचं नाव हॅपी शॉपिंग. माझ्याकडे तुम्हाला सर्व प्रकारचे ऑनलाईनचे जे ऑनलाईन मिळतात, जे आपल्याला मार्केटमध्ये कुठेही मिळत नाही, तसे प्रोडक्ट तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्यामध्येच तुम्हाला असे USB lighter येतं. हे तुम्ही दिवे पेटवायला, गॅस पेटवायला, पण त्या फटाके वगैरे फोडायला हे तुम्ही वापरू शकतात. असे थंडीमध्ये आता उपयुक्त असे तुम्हाला जेलवाले सॉक्स बघायला मिळतील.
हे मॉइश्चरवाले आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही मॉइश्चर क्रीम वगैरे वापरून तुम्ही हे सॉक्स यूज करू शकतात. पायाला भेगा वगैरे पडतात, पायाचे आपल्याला आग वगैरे होते, ह्या सगळ्यासाठी हे असे उपयुक्त असे सॉक्स आहेत. याचे क्लिनिंगसाठी हा मॉप येतो. ह्याने तुम्ही ऑफिसमध्ये किंवा घरी टेबल वगैरे पुसू शकतात, टाईल्स, गॅस वगैरे सगळे. आणि ह्या ऑफरमध्ये 99मध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त. अशा केटल येतील तुम्हाला. त्या फोल्डिंगच्या ह्या प्रवासामध्ये तुम्ही अगदी यूज करू शकता. असे व्हॅक्यूम क्लीनर येतील. हे तुम्हाला स्लायडिंगचे विंडो क्लीन करायला किंवा कीबोर्ड, AC, कारमध्ये वगैरे तुम्ही हा वापरू शकता. असा स्काल्प मसाजर आहे, हेड मसाजर, थंडीमध्ये आपलं डोकं दुखतं यासाठी हा खूप उपयुक्त असा आहे. तुम्हाला असे मिनी मसाज गन येईल. आपल्या शरीरात हल्ली बऱ्याचशा लोकांना अंगदुखीचा त्रास होतो थंडीमध्ये, त्यासाठी हा खूप उपयोगी आहे. हॉट अँड कोल्डची अशी बॅग येते, ही तुम्ही थंडीमध्ये तुम्हाला उपयोगी आहे. आणि संक्रांतीच्या वाणासाठी पण असे खूप उपयोगी अशा गोष्टी आहेत, ह्याही तुम्हाला कमी प्राईसमध्ये मिळतील. तसेच माझ्याकडे काही शाळेसाठी लहान मुलांनाही उपयुक्त अशा गोष्टी आहेत. असे हा नवीन एक कॅमेरा आलेला आहे, ह्यामध्ये तुम्ही फोटोही काढू शकता, प्लस ह्याची प्रिंटही घेऊ शकता. अशा छान छान अशा डायरी आलेल्या आहेत, टॅटू पेन येतील. हे डायमंड आर्ट म्हणून आलं. हल्ली मुलं खूप मोबाईलमध्ये बिझी असतात, त्यासाठी तुम्हाला असे डायमंडचे एक दिलेले असे ते तुम्ही 3Dमध्ये अशी प्रिंट बनवून याची आता फ्रेम पण बनवून तुम्ही ठेवू शकता. नवीन असे स्केल आलेले आहेत, हे अजून मार्केटमध्ये कुठेच नाही आहेत. असे या तुम्हाला बघायला मिळतील. अजून असे वॉटर बॉटल आलेले आहेत, ह्या पाण्याचे असे नवीन बॉटल आहेत. अजून असे बरेचसे स्मार्ट होम गॅजेट आहे, स्मार्ट स्कूल स्टेशनरी आहे, ती तुम्हाला फक्त हॅपी शॉपीमध्ये बघायला मिळेल. हॅपी शॉपी आम्ही हा स्टॉल सर्वेश हॉलला आता आम्ही प्रदर्शन करतोय, तिथे तुम्हाला या सगळ्या गोष्टी म्हणजे बघायला मिळतील. तर तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
नमस्कार, मी सुरेखा शिंदे. माझ्या याचं अवतिक्षा कलेक्शन म्हणून हे आहे. कोरियन क्लिप्स वगैरे आहे, आंबाडा क्लिप्स आहे, कोरियन सर्व या म्हणजे कोरियन याच्यामध्ये आहे. आंबाड्याचे हेअर एक्सेसरी आहे, स्ट्रेट क्लिप्स आहे, हे स्ट्रेट क्लिप्स आहे, एक क्लचर आहे, एक रबर आहे, हे आंबाडा क्लिप्स आहे, हे स्ट्रिक्स आहे, हे एक नवीन आहे प्रकार आंबाड्याला लावाय.
हे बघ, हे असं लावू शकतात तुम्ही दोघी बाजूंनी. असं लावल्यानंतर हेच सुंदर. हे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकार करू शकता. याच्यामध्ये आंबाळ्याला लावू शकतात, पूर्ण याला लावू शकता. हे आमच्याकडे एक लॉकवाले हे बनाना क्लिप्स आहे. हे बघा, हे डायमंडमध्ये क्लिप्स आहे. हे बनाना क्लिप्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या क्लिप्स आहे. हे बोमध्ये क्लिप्स आहे, स्ट्रेट क्लिप्समध्ये बो आहे वेगवेगळ्या प्रकारचे. हे आंबाळा आहे. हे बनाना क्लिप्समध्ये अशा ओपन क्लिप्स आंबाळा आहे. हे रबर बँड आहे. अजून हे बोमध्ये हे क्लचर आहे. अजून लहान हे रंची पण आहे वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, हे आणि लहान मुलांसाठी एक हे पण आहे आमच्याकडे, असं हे कॉम्बो केलेलं. आणि आमच्या प्रोडक्ट आमच्या याच्यामध्ये 100 रुपयापासनं ते 500 रुपयाच्यापर्यंत वस्तू आहे आणि सर्व अनब्रेकेबल आहे, कोरियन आहे, गॅरंटीच. तरी तुम्ही भेट द्या सर्वेश हॉलला आहे आमचं हे, भेट द्या आणि खरेदी करा.
हॅलो, नमस्कार. माझं इकडे सर्वेश हॉलला स्टॉल आहे, एक्झिबिशन लागणार आहे तिकडे. तर 11 आणि 12 तारखेला स्टॉल आहे आमचा. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आमचे जे प्रोडक्ट्स आहेत ते साड्या आहेत. तर साड्यांमध्ये तुम्हाला म्हणजे बांधणी टाईप पण मिळतील. बॉर्डर आहे चांगली आणि विथ ब्लाऊज आहेत साड्या. ही पण एक साडी आहे, ही जॉर्जेटमध्ये आहे. ही पण जॉर्जेटमध्ये, पण ही पण बांधणीची आहे. ही पण जॉर्जेट आहे, ही पण जॉर्जेट आहे. आणि प्लस आमच्याकडे ऑर्गॅन्झा साड्या पण आहेत. ऑर्गॅन्झामध्ये हे आणि आमचं दुकान पण आहे, एक्झॅक्ट अपोजिट बालभवन आहे. दुकानाचं नाव खुश कलेक्शन म्हणून आहे आणि डोंबिवली ईस्टला पडतं ते. आमच्या स्टेशनच्या खूप जवळच आहे, 5 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे फक्त. त्याच्यामध्ये आमच्याकडे लखनवी कुर्तीज पण आहेत आणि ड्रेस मटेरियल्स पण आहे आणि ड्रेसेस पण आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा दुकानामध्ये पण. Thank you.
आतापर्यंत तुम्ही जे स्टॉल इथे प्रोडक्ट्स जे इथे तुम्ही बघितलेत त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून व्हरायटी तिकडे बघायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला ड्रेस मटेरियल, कुर्तीज, ज्वेलरीज, खण पर्सेस, इतर छोटे छोटे पर्सेस जे आपण मकर संक्रांत निमित्त जे वाण देतो आपण, त्याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हरायटी बघायला मिळेल. तसेच ज्वेलरीमध्ये पण तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल. अजून कोकण प्रोडक्ट्स पण आहेत. तसेच तुम्हाला वेगवेगळे अजून डिझायनर साड्या बघायला मिळतील. तर आणि प्रत्येक तुम्ही स्टॉलला व्हिजिट देऊन तुम्हाला खरेदी केल्यावर एक लकी ड्रॉ कुपन मिळेल. त्या कुपनवर आम्ही एक लकी ड्रॉ म्हणून मकर संक्रांत निमित्त एक येवला पैठणी म्हणून साडी ही ठेवलेली आहे. तर तुम्ही सर्व स्टॉल्सला अवश्य भेट द्या आणि भरपूर खरेदी करून एक लकी ड्रॉ कुपन मिळून साडी जिंकण्याचा आनंद घ्या.
सर तुला लावून देते ना, काय काय करायचं.
धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सौंदर्य एक्झिबिशनला जाऊन नक्कीच भेट द्या. लवकरच भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.